मिरज तालुक्यातील खटाव येथे कर्नाटक सीमेवरील घोरपडी वस्तीवर महादेव रामचंद्र घोरपडे यांच्या घरावर बुधवारी मध्यरात्री 12:30 ते 1 या वेळेत 5 ते 8 जणांच्या चोराकडून महादेव घोरपडे व त्यांच्या पत्नी सुमन घोरपडे या दोघांवर चाकूने व काठीने प्रचंड मारहाण करून 1.5 तोळे सोने व 25 हजारांचा मोबाईल चोरट्याने पळवलाय. रात्री दरवाजा बडवल्यानंतर दरवाजा उघडताच महादेव यांना कपाळावर, डोक्याच्या पाठीमागे चाकूने वार केला आणि मांडीवर, पोटावर, हातावर काठीने मारल्याने हात फ्रॅक्चर झालाय. महादेवांच्या पत्नीला मारहाण करीत कानातील सोन्याचे दागिने ओढून घेतल्याने कान फाटलेत. गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेऊन गेलेत. दोघांनाही आरडाओरडा करता शेजारील भावकीचे लोक येतील या उद्देशाने समजून चोर त्या दोघांना सोडून पळून गेले. सुदैवाने या घटनेमध्ये प्रचंड मारहाण होऊन सुद्धा दोघे बचावलेत. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला खटाव गावामध्ये प्रचंड मोठा जबरी चोरीचा प्रकार घडल्यामुळे या भागात भीतीचे वातावरण पसरले. जबरी चोरीचे प्रकार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात समजल्यानंतर लगेच मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित सीद व इतर कर्मचारी रात्री चौकशीसाठी उपस्थित होते. तसेच DYSP Bhagwat, Sangli स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे आणि त्यांचे अधिकारी उपस्थित होते. फॉरेन्सिक विभागाची टीम व श्वान पथकाचे कर्मचारी यांनी देखील पाहणी केली. खटाव हे गाव कर्नाटक सीमेवरील असल्याने या ठिकाणी वारंवार चोरीचे प्रमाण घडत असल्याने गावात अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. गावाच्या बाहेर CCTV कॅमेरे नसल्यामुळे मळा भागात कर्नाटकच्या हद्दीजवळच्या घरात चोरी करून कर्नाटक हद्दीत पळून गेल्याचा संशय व्यक्त केला जातो. सीमा भागात चोरीचे प्रमाण वाढले, कारण सीमेवरील गावात चोरी करायची आणि कर्नाटकच्या दिशेने पसार होण्यासाठी सोपे झाले आहे.
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो 11च्या सुमारास आणि साधारण 12:30च्या सुमारास एक 4-5 लोक असे तोंडबिंड बांधून आत दरवाजा ठोठावल्यावर मी कडी काढल्यावर येऊन चौघं पाच जण मला मंडळाला मारहाण केली आणि मंडळीच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि कानातलं एक अर्धा तोळा कर्णफुले व साखळ्या मंडळीला डोक्याच्या झिंजा धरून खाली पाडून तोडून घेऊन गेलेत. आणि परत इथं मंडळी आणि ह्याच्यात स्वयंपाक खोलीतलं जे हे तोडलेलं होतं कुलूप तिथं डांबायला लागेल ती मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केलं, हातावर पण मारलेत, पिंढरीवर मारलेत, पायावर मारलेत.
रोख रक्कम काय गेलं काय?
रोख रक्कम काय गेली नाही, रोख रक्कम. आणि एक मोबाईल गेला आहे, मोबाईल एक गेला 21,500चा.